नमस्कार, chala shiku aanandane या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आज पुन्हा आपण एका नवीन विषयावरती बोलणार आहोत. विद्यार्थ्यांना मारू नका, ओरडू नका, शिक्षा तर देऊच नका. एवढेच काय तर एखादा अपशब्द वापरला तरी त्याचे मानसिक स्वास्थ्य बिघडते, मान्य आहे. अरे पण खरंच तळमळीने शिकवणाऱ्या एखाद्या शिक्षकाला ह्या सगळ्या बाजूनी घाबरवले जात आहे बरं का. समाज माध्यमे, सोशल मीडियावरती अशा शिक्षकांना किंवा प्रत्येक शिक्षकाला खूप ट्रोल केलं जातं. पालकांचे जे विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा शिक्षकांना अनेक दोष लावतात. असंच जर चालू राहिलं तर खरंच जो शिक्षक तळमळीने शिकवतो तो विद्यार्थ्यांकडे लक्ष देईल? अरे भविष्यात गुरु हा शब्द लोप तर पावणार नाही. असाच एक नियम आला आर टी ॲक्ट दोन हजार नऊ मध्ये, ज्याने शिक्षकाचे हात बांधले, तोंडावर पट्टी बांधली आणि वरून शासनाचा आदेशही आहे हाच की विद्यार्थ्याला हुशार पण तुलाच बनवायचं आहे, तेही कोणतीही शिक्षा न देता. बालमानसशास्त्र्यांचे म्हणणे आहे की मुलांना प्रेमाने समजावून सांगा. अरे मुलाचे आईबाप तरी प्रेमाने समजतात का? मुलाचे आईबाप रस्त्यावरती एखाद्या ट्रॅफिक पोलिसांनी जोपर्यंत दंडाची पावती फाडत नाहीत किंवा शिक्षा करत नाही ना, तोपर्यंत साधं हेल्मेट सुद्धा वापरत नाहीत. ट्रॅफिक पोलिसने जर असे हातपाय जोडले तर काय मुलाचे वडील हेल्मेट घालतील? लक्षात घ्या, जे पालक शिक्षकांना ओरडतात, विद्यार्थ्यांची चुकीची बाजू असेल तरी पण ती उचलून घेतात, दोन्ही बाजू समजून न घेता शिक्षकाला दोष लावतात, असे बरेचसे विद्यार्थी जीवनात अयशस्वी ठरतात. आणि मग हेच विद्यार्थी मोठे होऊन आपल्या पालकांशी किंवा आपल्या पालकांना मारायला सुद्धा कमी करत नाहीत बरं का. शिक्षकांचा सन्मान करा. ते तळमळीने शिकवतात, ते कठोर नाहीत बरं का. त्यांना जबाबदारी खूप मोठी आहे आणि म्हणून आज एवढ्या सर्व परिस्थितीमध्ये सुद्धा माझा शिक्षक ठाम आहे. धन्यवाद.